मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. माझा फोन नंबर आहे 9890843665. मित्रांनो, मी जे पुरुषांना होणारे आजार आहेत, म्हणजे ज्यांना लिंगामध्ये ताठरता न येणे, संभोग करताना ज्यावेळेस आपण आपल्या फिमेल पार्टनरच्या योनीमध्ये लिंग घालतो त्यावेळेस त्वरित वीर्य बाहेर येणे, त्यामुळे संभोग केल्यासारखं आपल्या पार्टनरला न वाटणे व स्वतःलाही न वाटणे, म्हणजेच ज्यांना प्री मॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे, Erectile dysfunction चा त्रास आहे, म्हणजे लिंगामध्ये ताठरता न येणे, याचा मी डॉक्टर आहे. मित्रांनो, माझ्याकडे अनेक भागातून खूप दूर दूरवरून अनेक लोक येतात, कारण की मी आजपर्यंत लाखो रुग्णांना या आजारामधून बरं केले आहे. माझ्याकडे विश्वासपात्र औषधोपचार असल्या कारणाने प्रत्येक व्यक्ती माझ्याकडे विश्वासाने उपचार करण्यासाठी येतो. मित्रांनो, अनेक डॉक्टर माझ्याकडे उपचारासाठी येतात, वकील येतात, अनेक ठिकाणचे मोठमोठे अधिकारी येतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती हा ज्या व्यक्तींना संभोग समस्या आहे यासाठी उपचार करण्यासाठी अनेक भागातून वेगवेगळे लोक येतात. तरुण मुलं येतात, वयस्कर लोक येतात, मध्यम वयाचे लोक येतात. कारण की मित्रांनो, जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल ती म्हणजे संभोग. जर तुम्हाला आपल्या स्त्रीबरोबर म्हणजे आपल्या फिमेल पार्टनरबरोबर संबंध करता येत नसतील तर तुमच्यासाठी यापेक्षा अपमानाची गोष्ट कोणती नाही. मित्रांनो, विचार करा, आपण ज्यावेळेस आपल्या बायकोबरोबर म्हणा किंवा आपली जी गर्लफ्रेंड असेल तिच्याबरोबर म्हणा किंवा आपण ज्याही स्त्रीबरोबर संभोग करायला जातो त्या ठिकाणी जर आपलं लिंगच टाईट झालं नाही तर अपमानास्पद वाटतं. किंवा थोडंफार जर लिंग टाईट झालं आपल्या फिमेल पार्टनरच्या व्हजायनामध्ये, ज्यावेळेस आपण आतमध्ये लिंग घालायला लागतो त्यावेळेस ते लिंग आतमध्येच जात नसेल तर किती मर्दासाठी, माणसासाठी यापेक्षा अपमानाची गोष्ट कोणती नाही आहे. आणि लिंग टाईट न झाल्यामुळं किंवा लिंग थोडंफार ताट झाल्या तरी आतमध्ये गेल्यामुळं लगेच पाणी पडत असेल किंवा Sex करू शकत नसेल तर तुमच्यासारखा जगामधला दुःखी प्राणी कोणताही नाही आहे. आणि थोडा विचार करा की तुमचं जो फिमेल पार्टनर आहे तो तुमच्याबद्दल काय विचार करत असेल की अरे हा व्यवस्थित संभोग करू शकत नाही, ह्याचं लिंग टाईट होतच नाही, लिंग थोडंफार टाईट झालं तर हे 1 मिनिटाच्या पुढं 2 मिनिटाच्या पुढं शरीरसंबंध करू शकतच नाही. तर ही तुमच्यासाठी अपमानास्पद गोष्ट असून मी याच्यावरच उपचार करतो. माझ्याकडे उपचार केल्यानंतर तुमच्या लिंगामध्ये पूर्णपणे ताकद येणार, तुमचं लिंग पूर्णपणे व्यवस्थित होणार. तुमचं जर वीर्य त्वरित पडत असेल तर, बाहेर लगेच येत असेल तर तेही त्वरित बाहेर येणार नाही. मित्रांनो, ह्या ज्या समस्या असतात ह्याची वेगवेगळी कारणं असतात. अनेक लोक ही उत्तेजित होण्यासाठी औषधं खातात. वियाग्रा, सुहाग्रा, टॅडॅफिलसारख्या गोळ्या यांनी मित्रांनो काही उपयोग होत नाही. अनेक लोक तर या गोळ्यांमुळं तात्पुरतं लिंग टाईट होतं, त्याच्यामध्ये उत्तेजन येते, पण ह्या गोळ्यामुळं नंतर तुम्हाला शरीर संबंधच करता येत नाहीत. त्यामुळं अशा गोळ्या काय तुम्ही खाऊ नका. कसं आहे, एक ध्यानात घ्या, एखादा पाईप आहे, त्याच्यामध्ये जर काही कचरा अडकला असेल तर पाणी पुढे जाणार नाही. त्यामुळे आपल्याला कचरा काढणं गरजेचं आहे. अनेकांना अनेक प्रॉब्लेम असतात, ते शोधणं गरजेचं आहे. अनेकांना सायकोजेनिक प्रॉब्लेम असतात, काहींना व्हॅस्क्युलर प्रॉब्लेम असतात, म्हणजेच पेनिसला आपल्या लिंगाला व्यवस्थित ब्लड सप्लाय होत नाही. काहींना न्यूरोजेनिक प्रॉब्लेम असतात, म्हणजेच आपले संदेश वाहनाचं ज्या नर्व असतात त्या व्यवस्थित काम करत नाही. काहींना फायब्रोसिसचा त्रास असतो. अनेक कारणांनी अनेकांना समस्या येतात. काहींचे वय वाढलेले असते, त्यामुळे लिंगामध्ये ताठरता येत नाही. काहींना शुगरचा त्रास असतो, म्हणजे डायबिटीसचा त्रास असतो, म्हणजे मधुमेहाचा त्रास असतो, यामुळे लिंगाला अडचण येते. काहींना बीपीच्या गोळ्या चालू असतात, ब्लड प्रेशरमुळं लिंगामध्ये ताठरता येत नाही. तसेच अनेकांना मानसिक समस्या असते. आणि ज्या लोकांचं समजा एखादा व्यक्ती स्त्रीबरोबर संभोग करायला गेला आणि त्याचं जर टायमाला त्याचं लिंग उठलंच नाही, त्याच्यामध्ये ताठरता आली नाही, तर त्याच्यामुळे त्याला पुन्हा पुन्हा मानसिक त्रासाला सहन करावा लागतो. त्यामुळे अशा जर तुम्हाला काय लिंग समस्याविषयी जर काही समस्या असेल, सरळ तुम्ही कुठेही इतर ठिकाणी विनाकारण पैसे वाया घालवू नका. अनेक लोक हे पुरुषांच्या आजारावर उपचार करतात, अनेक डॉक्टर लोक उपचार करतात, पण तुम्हाला कोणत्याही डॉक्टरकडे जाऊन मला वाटत नाही की असा फायदा माझ्या एवढा होईल म्हणून, कारण मी विश्वासपात्र डॉक्टर आहे. माझं एकदम छोटासा दवाखाना आहे डॉक्टर मित्रांनो, पण मी आजपर्यंत इमानदारीने खूप लोकांना बरं केलं आहे. मी Maharashtra मध्ये मिरजगाव येथे एक छोटासा दवाखाना चालवतो. माझ्याकडं विविध भागातून अनेक खूप लोक येतात, उच्च पदावर असणारे लोक येतात, सामान्य लोक येतात, मध्यमवर्गीय लोक येतात, पण कायमस्वरूपी बरे होऊन जातात. माझ्या उपचाराने पेशंट हा कायमचा बरा होतो. कोणत्याही पेशंटला एक महिन्याच्या पुढं शक्यतो औषध घेण्याची गरज पडत नाही. पण मित्रांनो, शरीर संबंधासाठी उत्तेजित होण्याच्या गोळ्या बिलकुल खाऊ नका. ह्याच्यामध्ये अनेक डॉक्टर लोक उत्तेजित होण्याचे औषध देतात, ह्याच्यापासून काही फायदा होत नाही, फक्त पैसा वाया जातो. त्यामुळं तुम्हाला लिंग समस्या कोणतीही असेल, कोणतीही असो, मी 100% तुम्हाला खात्री देतो, तुम्हाला 8 दिवसात फरक पडणार. आणि माझे औषध फक्त एकच महिने घ्या, तुम्ही बरे झाल्यानंतर तुम्ही इतरांना सांगणार की अरे बाबा मला समस्या होती, मी तिथे बरा झालो, तू तिथे जा. मित्रांनो, दवाखान्याकडं जाऊ नका. माझी जरी छोटासा दवाखाना असला तरी त्याच्याकडे जाऊ नका. तुम्ही माझ्या बुद्धीचा विचार करा, मी किती बुद्धिवान आहे याचा विचार करा, माझा तुम्हाला किती फरक पडतो याचा विचार करा. मोठमोठं हॉस्पिटल असलं म्हणजे तो खूप उत्कृष्ट उपचार करता, हा तुम्ही गैरसमज काढून टाका. त्यामुळे जर तुम्हाला लिंगाविषयी काही समस्या असेल तर जरूर माझ्याकडे या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मी 100% तुम्हाला सांगतो, तुमच्या लिंगामध्ये ताठरता नसेल तर मी त्या लिंगामध्ये 100% ताठरता आणीन. कोणताही डॉक्टर तुम्हाला चॅलेंजवर सांगणार नाही की मी तुला बरं करतो म्हणून, ते सांगतात मी प्रयत्न करतो, पण मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो, तुम्हाला 8 दिवसात फरक पडेल. हे बरेच लोक म्हणतात की तुम्हाला हस्तमैथून केल्यामुळं तुमच्या लिंगामध्ये समस्या आली, असं काही होत नाही. तुम्ही यूट्यूबवर अनेक व्हिडिओ पाहिले असतील, अनेक डॉक्टर लोक सांगतात तू हस्तमैथून केल्यामुळं तुझी ताठरता कमी झाली, असं काही होत नाही. लिंग बारीक आहे म्हणून ते मोठं करण्यात येईल, असं काही होत नाही. तुम्हाला जर लिंगामध्ये काही समस्या असो, ताठरतेचा प्रॉब्लेम असो, लगेच वीर्य बाहेर पडत असेल तर फक्त तुम्ही माझ्याकडे या, खात्रीशीर सांगतो 100% तुम्हाला गुण देईन. मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलेलो आहे तो विषय म्हणजे आहे, तुमचं जर लिंग ताट होत नसेल तर तुम्ही ताईट करून देईन. फक्त औषध उपचार एकदाच घ्यायचा आहे, पुन्हा पुन्हा औषधं खायची गरज नाही आहे. पूर्णपणे याच्यामधील औषधं हे आयुर्वेदिक आहेत, कोणताही शरीरावर साईड इफेक्ट नाही आहे आणि फरकही त्वरित आहे. तसंच मित्रांनो, आज जो आपण विषय घेऊन आलो त्या विषयाचं नाव आहे स्पर्म मोटॅलिटी.
मित्रांनो, मानवाचा जन्म होण्यासाठी दोन गोष्टींची गरज असते, ते म्हणजे स्पर्म आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रीबीजांड, म्हणजे त्याला आपण म्हणतो ओव्हरी. स्पर्म म्हणजे काय? शुक्रजंतू. आणि ओव्हरी म्हणजे काय? स्त्रीबीजांड. मित्रांनो, आपण स्पर्म मोटॅलिटी याविषयी आपण पाहणार आहोत. आता मोटॅलिटी म्हणजे काय? किती स्पीडनी आपले शुक्रजंतू ओव्हरीपर्यंत पोहोचतात. ज्यावेळेस मित्रांनो आपण शरीर संबंध आपल्या पार्टनरशी करतोच, त्यावेळेस आपले बरेच शुक्रजंतू म्हणजे जवळजवळ 15 ते 1.20 म्हणजेच 1,20,000 मिलियन एवढे आपल्या सिमेनद्वारे व्हजायनामध्ये टाकले जातात. मग ते स्पर्म पोहत पोहत जातात. पोहत पोहत गेल्यानंतर जे शुक्राणूमध्ये सर्वात जास्त ताकद असते, सर्वात अति ताकद असते, तोच फक्त युटेरसपर्यंत पोहोचतो. सर्व्हिस आपलं जे स्त्रियांचं जे सर्व्हिस असतं तिथपर्यंत जाता जाता अनेक स्पर्म हे पोहोचतच नाही, म्हणजे कमीत कमी अनेक त्याची संख्या खूप कमी होते. म्हणजे युटेरसमध्ये कमीत कमी 5 ते 10 हजारापर्यंत स्पर्म आतमध्ये प्रवेश करतात व ओव्हरीपर्यंत जो सगळ्यात ताकदवर आपला शुक्रजंतू असतो तो जातो व त्याच्यानंतर त्या ओव्हरीचं व आपल्या शुक्रजंतूचं मिलन होऊन स्त्रीला दिवस जातात. पण मित्रांनो, ज्यावेळेस हे स्पर्म आपण आतमध्ये टाकतो त्यावेळेस ते फास्ट ओव्हरीजपर्यंत जाणं गरजेचं असतं. मग ज्याच्यामध्ये ताकद ज्या स्पर्ममध्ये आहे, ज्या शुक्रामध्ये तोच जाऊ शकतो. मग मित्रांनो, स्पर्म व ओव्हरी हे काय आहे तर आपल्या जन्मासाठी लागणारे एक जेनेटिक मटेरियल आहे. त्यामुळं स्पर्म तुमचे किती ताकदवर आहेत हे पाहणं गरजेचं असतं. कमीत कमी 40 मिलियनपर्यंत आपल्याला स्त्रीला दिवस जाण्यासाठी नॉर्मल रेंज ही 40 मिलियनपर्यंत स्पर्मची पाहिजे. म्हणजे प्रोग्रेसिव्ह किती स्पर्म आहेत, नॉन प्रोग्रेसिव्ह किती स्पर्म आहेत, म्हणजेच जे स्पर्म असतात त्याचं डोकं कसं आहे, त्याची शेपटी कशी, त्याची बॉडी कशी, हे पाहणं खूप गरजेचं असतं. जर हेल्दी स्पर्म असतील तर स्त्रीला दिवस जाण्यासाठी कोणती अडचण येत नाही. आणि आपल्याला जन्मासाठी सगळ्यात महत्त्वाचे जे असतात हार्मोन, त्याला आपण टेस्टोस्टेरॉन हार्मोन म्हणतो. मग आपले टेस्टोस्टेरॉन हार्मोन हे आपले टेस्टीज तयार करत असतात व ते हार्मोन कशापासून तयार होतात? फॅट्सपासून. पण काम तयार करण्याचं कोण काम करतं? तर आपले टेस्टीज. आणि जे टेस्टोस्टेरॉन हार्मोन हे स्त्रियांमध्ये तयार केलं जातं त्या ओव्हरी तयार करत असतात. त्यामुळं मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर एखाद्या स्त्रीला दिवस जायचे असेल तर स्पर्मची मोटॅलिटी चांगलं असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुमचे स्पर्म ज्यावेळेस आपण चेक करतो, म्हणजे आपलं ज्यावेळेस आपण सिमेन आपलं चेक करतो, त्यावेळेस ज्यावेळेस हे रक्त तपासणारे म्हणता सिमेन तपासणारे जे डॉक्टर असतात ते त्याच्यामध्ये पाहतात की स्पर्मची नॉर्मल स्थिती कशी आहे, म्हणजे स्पर्म चांगले आहेत का, त्याचा काउंट किती आहे. जर तुमचं स्पर्मची नॉर्मल व्यवस्थित असेल तर तुम्हाला मुलबाळ होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तसेच ओव्हरीची स्थिती कशी आहे, व्यवस्थित स्त्रीला पाळी येते का, त्यांना इतर तर काही त्रास नाही ना, हे पाहणं आपल्या फिमेल पार्टनरचं गरज असते. तर आपल्याला विषय असा आहे की स्पर्म मोटॅलिटी ही खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळे मित्रांनो, जी स्पर्म मोटॅलिटी असते त्याला आपण त्या स्पर्मचा ओव्हरीपर्यंत जाण्याचा जो स्पीड असतो तो महत्त्वाचा असतो. जर तुमचं मोटॅलिटी व्यवस्थित असेल तर स्त्रीला दिवस जातात. त्यामुळे मित्रांनो, स्त्रीला दिवस जाण्यासाठी तुम्ही कमीत कमी तिच्याबरोबर Sex करणं गरजेचं असतं, तुमचे स्पर्म व्यवस्थित असणं गरजेचं असतं, तुमच्या लिंगामध्ये ताठरता येणं खूप गरजेचं असतं. तुमचे जर भरपूर प्रमाणामध्ये डेड स्पर्म असतील तर दिवस जाणार नाहीत. त्याच्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला मला बाप बनायचं आहे तर तुमचं लिंग व्यवस्थित टाईट होणं गरजेचं आहे, तुमच्या फिमेल पार्टनरबरोबर व्यवस्थित Sex होणं गरजेचं आहे. तुमच्या जर लिंगामध्ये ताठरता नसेल तर तुमचं लिंग आपल्या फिमेल पार्टनरच्या वजनामध्ये जाणारच नाही. का दिवस जाण्यासाठी लिंग ताठ होणं गरजेचं आहे, आतमध्ये स्पर्म जाणं गरजेचं आहे. त्यामुळे जर आपणास लिंगासंदर्भात कोणतीही समस्या असेल तर मी तुम्हाला 100% खात्री देतो की तुम्हाला मी बरं करेल. तुम्ही अनेक ठिकाणी उपचार घेतला, तुम्हाला काहीच फरक पडला नाही किंवा तात्पुरता फरक पडला, याचा काही उपयोग होत नाही. विनाकारण पैसे वाया घालू नका. माझ्याकडे उपचार घेतल्यानंतर आपण किती वर्षाचे असो आपणास फरक तर पडेलच, पण पुन्हा आयुष्यामध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शनचा कधी त्रास होणार नाही, प्रीमॅच्युरिटीचा त्रास होणार नाही, तुमच्या लिंगामध्ये खूप ताठरता येईल. मी तुम्हाला 100 नाही तर 1000% खात्री देतो. तुम्ही बिंदास माझ्या स्क्रीनवर फोन आहे, डायरेक्ट माझ्याशी बोला. थोडेफार पैसे खर्च होतील पण आपल्याला गुण 100% येईल. विनाकारण ऑनलाईन औषधं मागून घेऊ नका. उदाहरणार्थ एक ध्यानात घ्या, आपल्याला समजा टायरचं चाक पंक्चर झालेलं आहे, ऑनलाईन पंक्चर काढू शकतो आपण? बिलकुल नाही. ती कुठे पंक्चर झालं हे पाहणं गरजेचं आहे.
त्यामुळे अनेक लोक ऑनलाईनची औषधाची मागणी करतात, तर ऑनलाईन औषधं खाऊ नका. बरेच लोक आयुर्वेदिकच्या नावाखाली, होमिओपॅथीच्या नावाखाली, ॲलोपॅथीच्या नावाखाली असे सिल्डेनाफिल वगैरे असे गोळ्या वगैरे ते देतात, त्यांनी काही उपयोग होत नाही. जीवाचा नाश करून घेऊ नका. अनेकांना अनेक ॲलोपॅथी औषधं चलतच नाहीत. ज्यांना शुगरचा त्रास आहे, ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना इतर आजार आहेत, कॅन्सरचे आजार आहे, मेंटल डिसऑर्डरचे आजार आहेत, तर याच्यामध्ये अशी औषधं खाऊ नका. तुम्ही सांगा, एखादं तुम्ही घर घेता त्यावेळेस तुम्ही ते घर पाहायला जाता की नाही? का असं म्हणताय की ऑनलाईनच मी घर पाहतो, ऑनलाईनच मी सगळ्या गोष्टी करतो? तर असं होत नाही. तुम्ही एखादी गाडी घेता तर ती गाडी पाहायला जातात. तसं तुम्ही पहिली गोष्ट तुम्हाला कशामुळं अडचण आली हे पाहणं गरजेचं आहे. आणि आम्ही आमच्या दवाखान्यामध्ये तुम्हाला का त्रास झाला हे पाहतो आणि त्याच्यानंतर उपचार करतो. त्यामुळं थोडंफार तुम्हाला प्रवासाचा त्रास होईल. मित्रांनो, माझ्याकडं अनेक भागातून लोक येतात, हजारो किलोमीटरून येतात, तैवानसारख्या देशातून लोक येतात, थायलंडसारख्या देशातून माझ्याकडे लोक येतात. त्यामुळं अनेक कंट्रीमधून लोक येतात. माझ्या छोट्याशा दवाखान्यात तुम्ही जाऊ नका, माझं फक्त गुण पहा. तुम्ही माझ्याकडे एकदा आले ना तुम्ही नीट होणार आणि तुम्ही माझा प्रचार स्वतः करणार. त्यामुळे तुम्ही डोळे झाकून खात्रीशीर आपली गाडी स्टार्ट करा, एसटीने या, कशाने या, पण रक्ताच्या तपासणी करा. रक्ताच्या तपासणी आणि ती आपल्याला सगळे प्रॉब्लेम समजतात आणि एकदा का प्रॉब्लेम समजले की त्याच्यावर कायमस्वरूपी आपल्याला उपचार करता येतो. तर मित्रांनो, मी आज जो विषय घेऊन आलो आहे, तुमच्या लिंगामध्ये मी ताठरता आणेल तर मी 100% आणेल. तुमचा एक रुपया वाया जाणार नाही. ती सर्व जिम्मेदारी माझी तुम्हाला बरं करण्याची. त्यामुळे मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलो आपण स्पर्म मोटॅलिटी हे तुम्हाला समजलेलं असेल. आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन किती महत्त्व हे समजलं असेल, स्पर्म म्हणजे नेमकं काय असतं हे समजलं असेल, मॉर्टॅलिटी म्हणजे काय हे समजलं असेल, स्त्रीबीज अंड म्हणजे फलनासाठी किती उपयोग असतात हे आपल्याला थोडंफार समजलं असेल. तर मित्रांनो, तुम्ही जास्त डोक्यामध्ये विचार करू नका आणि आजपासून एक सांगतो, एक ध्यानात घ्या, सेक्स संदर्भात काही अडचण असेल तर ती सर्व अडचण माझ्या सोपून द्या. जास्त चिंता करू नका. तुम्ही सर्वांची चिंता करण्याचा काही ठेका घेतला नाही. बिनधास्त जगा, हसत जगा, जे वाटतं ते करा. चिंता कशासाठी करताय? आयुष्यभर भरपूर काम केले, थोडीफार एन्जॉय पण केला पाहिजे. आणि नुसता पैसा पैसा करू नका. पैसा जरी महत्त्वाचा असला तरी त्याच्याबरोबरच संभोग महत्त्वाचा असतो. अनेक पुरुष हे संभोग करत नसल्यामुळं त्यांच्या स्त्रियांना गप झोपावं लागतं. तुमचा दोष त्यांनी का सोसायचा? त्यामुळे तुम्ही स्वतः लवकर बरे होऊन जावा. आणि बरं करणारा Maharashtra मध्ये एकच डॉक्टर, तो म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. आणि खात्रीशीर बरं करणार फक्त डॉक्टर त्र्यंबकेच आहे. इतर डॉक्टर म्हणतात आम्ही प्रयत्न करतो, मी प्रयत्न करतो म्हणत नाही, मी बरा करतो असं म्हणतो. आणि जीवन जगण्यामध्ये एकदम समाधानाने जगा. जे मिळालं ते मिळालं, जे नाही मिळालं ते नाही मिळालं.
बिंदास इतकं जगा. एकदा जीवन आहे आणि ह्या जीवनामध्ये संभोग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला जर संभोग करता येत नसेल तर तुमच्यासारखा दुःखी प्राणी कोणी नाही, तुमच्यासारखा दलिंद्री प्राणी कोणी नाही. पैशाचा विचार बिलकुल करू नका आणि सरळ गाडी स्टार्ट करा, माझा दवाखाना गाठा. तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो, तुमचा प्रॉब्लेम 8 दिवसात मी सॉल्व करीन. तुम्ही तुमच्यासाठी बरे न होता तुमच्या बायकोसाठी बरे व्हा, तुमच्या फिमेल पार्टनरशिप बरे व्हा. कारण तुमच्या प्रॉब्लेममुळं त्यांना खूप अडचणी येतात, त्यांचं मानसिक संतुलन बिघडतं. तुम्ही शरीर संबंध न करू शकल्यामुळे तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये चिडचिड होते आणि तुम्हाला प्रॉब्लेम असल्यामुळं तुम्ही घरात झोपत नाहीत, त्याच्यामुळे स्त्रियाही तुमच्यावर वेगळा शक घेत बसतात. आणि जर तुम्हाला बिलकुलच लिंग ताठ होत नसेल तरी विचार करू नका, तुम्ही सरळ माझ्याकडे या. नपुसक मोकार बनवू नका. तुम्ही मर्द आहात, योग्य जर उपचार घेतला तर तुम्ही पूर्ण बरे होऊ शकताय. त्यामुळे चिंता करायची काहीच कारण नाही. डॉक्टर त्र्यंबके तर बसलाय ना, थोडा विश्वास ठेवा, उपचार घ्या, गॅरंटेड सांगतो तुम्ही पूर्णपणे बरे होता. तुमचा फिमेल पार्टनर हा तुम्ही शरीर संबंध केल्यामुळे खुश होणार. बिलकुल शक घेऊ नका माझ्यावर मित्रांनो, आणि बरे होऊन जा. मी तुम्हाला पूर्णपणे बरे करून टाकेल. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.